नमस्कार, मी राधा चंद्रकांत माने. अभ्यासक्रमांतर्गत भाषा यामध्ये भाषेचे महत्व यावर गटचर्चा आयोजित केली आहे. या गटचर्चेमध्ये भाग्यश्री मॅडम, व्यवहारे मॅडम आणि गायकवाड सर यांना निमंत्रित केलं आहे. सुरुवातीला भाग्यश्री मॅडम त्यांचे विचार व्यक्त करतील.
तर आज भाषेचे महत्व यावर गटचर्चा आयोजित केली आहे. तर मी भाषेची संकल्पना याविषयी बोलणार आहे. भाषेची संकल्पना म्हणजे दोन माणसांना एकत्र आणणारा, विचारांचे संप्रेषण म्हणजे देवाणघेवाण करणारा दुवा म्हणजे भाषा होय. माणूस भाषिक सामाजिक विचार करणारा बुद्धिमान प्राणी आहे. माणसाच्या मेंदूचे वैशिष्ट्य पूर्ण आंतरिक रचना व त्या अंतर्गत त्याला लाभलेली अनेक विविध शक्ती केंद्र यामुळे तो अन्य प्राण्यांपेक्षा श्रेष्ठ ठरला आहे. माणसाने स्वतःची प्रगती केली म्हणूनच म्हटले जाते की भाषेने मनुष्य आपले श्रेष्ठत्व या या जगामाजी भाषा हे मानवी जीवनाचा अविभाज्य अंग आहे. आजच्या प्रगत मानवाच्या जीवनाकडे पाहता भाषा ही समाजाची कला कल्पनाही करता येते. समाज निर्माण करणे आणि सामाजिक बनणे माणसाला केवळ भाषेने शक्य होते. भाष या संस्कृत धातूपासून भाषा या शब्दाची निर्मिती झाली. भाष म्हणजे बोलणे, भाषा म्हणजे बोलण्याची विशिष्ट पद्धत, व्यवस्था होय. माणसामाणसातील भावना, विचार एकमेकांना समजण्याचे भाषा हे एक साधन आहे. म्हणून बोलतो म्हणजेच माणूस बोलतो म्हणजेच वेगळे ध्वनी आवाज काढतो. कंठ, जीभ यांच्या मदतीने हे ध्वनी काढले जातात. ध्वनीचा अर्थ प्राप्त होणे म्हणजेच भाषेची निर्मिती होय. भाषेवर संस्कार झाले, तिला दृश्यरूप लिपी मिळाली. तर काही भाषातज्ञांच्या अभ्यासानुसार त्यांनी मांडलेल्या भाषेच्या व्याख्या पुढीलप्रमाणे आहेत. भाषेची व्याख्या गायकवाड व्यक्त करते.
नमस्कार, मी श्रीयश गायकवाड. आज विविध तत्त्वज्ञानानुसार भाषेच्या व्याख्या आपण जाणून घेणार आहोत. तर क्रो यांच्या मते भाषा ही अभिव्यक्तीच्या दृष्टिकोनाने उच्चार व ठराविक उच्चारण व ठराविक ध्वनीचे संघटन होय. तसेच स्वीट यांच्या मते ध्वनीय शब्दांद्वारे विचारांचे प्रकटीकरण म्हणजे भाषा होय. सुकुमार सेन यांच्या मते कंठाद्वारे निघालेला सार्थ ध्वनी समुच्चय म्हणजे भाषा होय. तसेच मानवी मनातील विचार व विकास प्रगटीकरणाचे ध्वनिरूप मौखिक साधन म्हणजे भाषा होय. आणि मौखिक ध्वनीचा सार्थ समूह म्हणजे भाषा होय. अशा काही आपण व्याख्या बघितलेल्या आहेत. यानंतर भाषेचे महत्त्व, भाषेची वैशिष्ट्ये माने मॅडम स्पष्ट करतील.
नमस्कार, मी राधा माने. आज भाषेची वैशिष्ट्ये काय आहे ते मी आज सांगणार आहे. अनुकरणशीलता, समाजसापेक्षता, परिवर्तनशीलता, दोन भाषांमधील रचना भेद, व्यक्तिगत भाषा, समाज भाषा, बोलीभाषा, प्रमाण भाषा, राष्ट्रभाषा, मातृभाषा ही भाषेची रूपे इत्यादी भाषेची वैशिष्ट्ये. यानंतर भाषेचे महत्त्व व्यवहारे मॅडम सांगतात.
हाय, मी आता काय केलं हे तुम्हाला समजलं का? नाही ना? तसंच आज आपण भाषेचे महत्त्व आपल्या बोलण्यात, राहण्यात किंवा वागण्यात जर ही भाषाच नसती तर आपण आज काय केलं असतं? तर यासाठी आपण भाषेचे महत्त्व पाहणार आहोत. भाषेमुळे आपण आत्मप्रकटीकरण करू शकतो. म्हणजे भाषा आहे त्यामुळे आपण आपल्या मनातील भावना, विचार, कल्पना ह्या सगळ्यांसमोर मांडू शकतो. आणि आत्मप्रकटीकरण ही माणसाची एक भावनिक आणि तसेच मानसिक गरजही आहे. दुसरं आहे भाषा संस्कृती वहनाचे साधन. भाषेमुळे आपण आपल्या संस्कृती ही पुढच्या पिढीला आपण सांगू शकतो की मागच्या पिढीने काय केलं, त्यांची जीवन पद्धती काय काय होती ते आपण पुढच्या पिढीला भाषेतून सांगू शकतो. विचार प्रक्रिया. मानवी प्रगतीच्या मुळाशी एकच गोष्ट कारणीभूत आहे, ती म्हणजे माणूस हा विचार करणारा प्राणी आहे. माणूस एखाद्या घटनेविषयी, प्रसंगाविषयी स्वशी संवाद साधून तो त्या घटनेत काय घडले हा विचार करून तो सांगू शकतो.
समाजात एकोपा निर्माण करणे. भाषेमुळे समाजातील सदस्यांना एकत्र बांधण्याचे काम होते. हे एक सामूहिक ओळख निर्माण करते आणि समुदायाच्या एकात्मतेला वाढ होते. भाषेमुळे व्यक्तिमत्व विकास होतो. भाषेच्या विकासामुळे व्यक्ती अवतीभोवतीच्या परिसराशी जोडली जाते. विविध विचारांचे संस्कार भाषेतून प्राप्त होते व त्यातून व्यक्तित्व व व्यक्तिमत्व घडत असते. संवाद आणि माहितीचे आदानप्रदान. भाषा संवाद साधण्यासाठी आणि विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी महत्त्वाची आहे. त्याद्वारे आपण आपल्या भावना, विचार आणि माहिती इतरांपर्यंत पोहोचवू शकतो. व्यावसायिक आणि शैक्षणिक महत्त्व. शिक्षण आणि व्यवसायात प्रगल्भ भाषा कौशल्य असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. विविध विषयांच्या समजुतीसाठी आणि कार्यक्षेत्रात प्रगल्भतेसाठी भाषा आवश्यक आहे. म्हणजेच भाषा हा एक सामाजिक, सांस्कृतिक, बौद्धिक आणि भावनिक विकासाचा महत्त्वपूर्ण घटक आहे. तर अशा प्रकारे आज आपण भाषेचे महत्त्व अभ्यासले.